नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी सोळाशे क्विंटल अवकाली जास्ती दर आहे दहा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी सहा हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटल अवकाली जास्ती दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी तीन हजार नऊशे दोन क्विंटल अवकाली जास्ती दर आहे दहा हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे त्रेसष्ट रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी पंच्याण्णव क्विंटल अवकाली जास्ती दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती दिग्रस जिल्हा यवतमाळ या ठिकाणी एकशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाली जास्ती दर आहे दहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जळकोट जिल्हा लातूर या ठिकाणी एकशे सहासष्ट क्विंटल अवकाली जास्ती दर आहे दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल.